छान वाटेल नाही वाटेल की तुमच्या साडीचा कपडा कसा आहे, तर ते सांगणं आपल्या हात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात? चांगलाच असाल. तर आजचा आपला विषय आहे तुम्ही कस्टमरशी कसं बोलता. मैत्रिणींनो, नवीन जर तुम्ही मशीन क्लास केला असेल, नवीन शिवायला चालू केलं असेल तर कस्टमरशी कसं बोलायचं हे शिकणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर काम येणं. पण पहिली गोष्ट म्हणलं तर कस्टमरशी बोलणं म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, आपण नवीन व्यवसाय चालू केलेला असतो किंवा नवीन शिकायला चालू केलेलं असतं. तर चला, व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर आपण आजचं काम पाहणार आहोत. खरं तर मला आज हरतालिकेचे उद्याचे 4 ब्लाऊज द्यायचे आहेत, तर त्याची आणखीन कटिंगसुद्धा नाही केली, पण अगोदर म्हटलं व्हिडिओ बनवावं. आणि आपल्या गेलेल्या व्हिडिओला हे पाहते ब्लाऊज आहेत, नारायणपेठ, खूप सुंदर साडी आहे. माझ्याकडे लई दिवस झालं खरं तर ब्लाऊज आलेलं. पैठणी, डेली विअर साडी. आपल्याला हे ब्लाऊज व्हिडिओ झाल्यानंतर कटिंग करायचे. मी म्हणत होते त्या दिवशीच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, thank you. आणि त्याच व्हिडिओला 2-3 कमेंट्स पण होत्या, कस्टमर वाढवायचे असतील तर काय करायचं. महत्त्वाचं मैत्रिणींनो, कस्टमर म्हणजे बायाच असतात, लेडीज आपल्यासारख्याच, मग आपण समजून घ्यायला पाहिजे. कारण का आपण जर कुठं गेलो कपडे घेऊन शिवायला आणि पुढच्यानी नाही समजून घेतलं, त्यांना नाही समजून सांगितलं तर कळणार नाही, मग आपल्याला वाईट वाटेल. तसंच आपण कस्टमराचं सुद्धा मन समजून घ्यायला पाहिजे आणि त्यांना समजून सांगायला पाहिजे. आता मार्केटमध्ये खूप नवीन नवीन डिझाईन येतात ब्लाऊजच्या, मग त्यांना कळत नाही, म्हणजे समजत नाही की आपण कुठल्या ब्लाऊजला कुठली डिझाईन टाकायला पाहिजे. त्यांना नवीन डिझाईन टाकायची असते पण साडी वेगळी असते, तर आपण समजून सांगितलं पाहिजे त्यांना की ह्या ब्लाऊजला किंवा ह्या कपड्यावर ही डिझाईन छान वाटेल. अशा प्रकारचे बरेच प्रॉब्लेम असतात. आता नवीन पहिल्या वेळेस कस्टमर आलं आपल्याकडे ब्लाऊज घेऊन, म्हणजे अगोदर शिवलेलं नाही आणि नवीन आलेत शिवायला, तर त्यावेळेस काय करायला पाहिजे की त्यांना विश्वास द्यायला पाहिजे तुम्ही की मी चांगलंच ब्लाऊज शिवणार, तुमचं ब्लाऊज खराब नाही होणार, अशा प्रकारचा विश्वास द्यायला पाहिजे. कारण का बऱ्याच प्रयत्न करून आपण साड्या आणतो आणि आता ट्रेडिंगला महिन्यात एक साडी नवीन निघतेच, ती साडी घ्यायची असते. प्रत्येक महिलेला आतुरता असते की नवीन एक साडी घ्यायचीच, अशा प्रकारचे. मग ती साडी त्या घरच्याकडून घेतात आणि ज्या वेळेस आपल्याकडे येतात घेऊन ती साडी ब्लाऊज शिवण्यासाठी, तर त्यांच्या मनात कुठेतरी एक भीती असते की आपण नवीन आलोय, ह्यांना जमेल की नाही ब्लाऊज शिवायला, की ब्लाऊज बिघडणार नाही ना, अशा बरेच प्रश्न असतात. तर ते प्रश्न समजून घ्यायला पाहिजेत. आता त्या तर सांगणार नाही आपल्याला की तुम्ही माझं ब्लाऊज बिघडिता आणि मग मला टाकू का नको, मला वाटतंय की तुमच्याकडं माझं ब्लाऊज बिघडन, असं आपण कुणाला नाही सांगणार ना. आपल्या मनात भीती आहे ती तर कस्टमरसुद्धा आपल्याला सांगायला भीतात बायका ज्यावेळेस नवीन येतात, की त्यांना वाटतं आपण जर ह्यांना म्हणलं की तुम्ही चांगलं शिवताय की नाही तर त्या काय म्हणतील किंवा त्यांना वाईट वाटेल. हे प्रश्न आपण समजून घ्यायला पाहिजेत, त्यांना विश्वास द्यायला पाहिजे की तुम्ही एकदा शिवून पहा, एक ब्लाऊज शिवून पहा, आलं तर नंतर दुसरे शिवा, तुम्हाला नाही आवडलं तर परत घेऊन जा, मला काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे असं नाही की आपल्याकडे आलेत मग त्यांना नाही आवडलं तरी सगळं ब्लाऊज त्यांनी आपल्याकडं शिवायला पाहिजे, की एक माझ्याकडं शिवलं बाकीच्या दुसऱ्याकडे शिवले, तसं काही नाही. आपल्या नशिबात आहे ते आपल्याला भेटतंच. फक्त त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सांगायचं तुम्ही की ठीक आहे, तुमच्या 4 ब्लाऊज आहेत, एक ब्लाऊज मी अगोदर शिवते, तुम्ही ट्राय करा, तुम्हाला आवडलं तर दुसरं टाका, नाहीतर तुम्ही दुसरीकडे शिवू शकता. म्हणजे आणि काय होतं, त्यांना एकतर विश्वास बसतो आपल्यावर कस्टमरला की ठीक आहे आपण इथं एकदा टाकू शकतो ब्लाऊज, जर नाही आलं तर त्या घेऊन जा म्हणतात, म्हणजे ह्यांना ब्लाऊज बसत असेल, अशा प्रकारचा त्यांना विश्वास द्यायचा. दुसरी गोष्ट, आता बऱ्याच मैत्रिणींचा भाषेचा प्रॉब्लेम असतो. खरं तर आपण बाहेरगावी राहत असेल तर जास्त, तुम्ही खेडेगावात असाल तर भाषा प्रॉब्लेम नाही आहे, कारण का रेग्युलरची भाषा असणार, तुमचं बऱ्यापैकी बोलणं सेम असणार, तर मग काही प्रॉब्लेमच येत नाही. पण ज्या वेळेस आपण बाहेरगावी जातो राहायला तर त्यावेळेस काय होतं, प्रत्येक जात भाषा प्रत्येक वेगवेगळी असते. मग भाषा वेगवेगळी असते तर त्यांना काय आहे, म्हणजे आपल्याला एकच सांगायचं असतं, पण त्यांच्या भाषेत वेगवेगळे प्रकार असतात, त्यांच्या भाषेत वेगवेगळं बोलतात. मग आपण सांगायला गेलं तर त्यांना कळत नाही नवीन आल्या तर, ते एक प्रॉब्लेम आहे. त्यांना सांगा तुम्हाला मी काय सांगते ते समजलंय का विचारा, समजलं नसेल तर त्यांना दाखवा, तुम्ही तुमच्याकडे जे शिवलेले ब्लाऊज असतील शॅम्पलसाठी तुम्ही ते दाखवू शकता, किंवा असं शिवायचं आहे का, मी तुम्हाला हे सांगत होते. आता ब्लाऊजमध्ये खूप प्रकार आहेत, फोर टक्स ब्लाऊज, त्यालाच साधा ब्लाऊज म्हणतं कोणी, पुन्हा आणखीन प्रिन्स कट ब्लाऊज आहे, प्रिन्स 3 पीस कट आहे, पुन्हा कटोरी आहे, डबल कटोरी आहे, डबल कटोरीला सुद्धा बॉम्बे कटोरी म्हणतात. मग जी डबल कटोरीला ओळखते तिला बॉम्बे कटोरी सांगितलं तर कळत नाही, जी बॉम्बे कटोरी म्हणून ओळखते तिला डबल कटोरी सांगितलं तर कळत नाही, त्याला 2 पीस पण म्हणतात.
मग अशा प्रकारे आपण त्यांना सांगा, तुम्ही जे पहिल्या वेळेस तुमच्याकडे आल्या ना तर त्यांना तुम्ही सांगा की मला हे असं ब्लाऊज म्हणायचं होतं तुम्हाला, तुम्हाला ह्याच्यामधलंच ब्लाऊज शिवून पाहिजे का, किंवा मी म्हणते ते हेच ब्लाऊज आहे का, किंवा तुम्हाला सांगायचं आहे ते हेच ब्लाऊज आहे का, कन्फर्म करून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जास्त जर कस्टमर असतील, जास्त ब्लाऊज असतील तर आपल्या लक्षात राहत नाही. त्या सांगून गेल्यावर एकतर लिहून घ्या, नाहीतर त्यांचं मन चेंज होऊ शकतं. म्हणजे आपल्याकडे ब्लाऊजला वेळ लागला शिवायला का तोपर्यंत त्यांना वेगळी डिझाईन आवडलेली असते की त्यांना सांगायचं असतं की नाही मला पहिली सांगितलेली नाही शिवायची डिझाईन, चेंज करायची असती. पण त्या म्हणजे संकोच करत असतात की कसं सांगायचं, आता आपण एक अगोदर सांगून आलो, नंतर आता आपण आणखीन दुसरी डिझाईन कशी सांगणार. तर ते एक आपण समजून घ्यायचं. एक त्यांना सांगा म्हणजे नाही का दोन मला ब्लाऊज तुम्हाला कधी पाहिजे त्याच्या अगोदर 1-2 दिवस कॉल करा, कन्फर्म सांगा, म्हणजे माझ्या लक्षात राहील की ब्लाऊज शिवायचं आहे तुमचं. मग त्यावेळेस त्या कॉल करतील, नक्की सांगतील तुम्हाला की ठीक आहे ताई मला ही नाही दुसरी ब्लाऊजला डिझाईन टाकायची आहे. तुम्ही ब्लाऊज जोपर्यंत कटिंग केलं नाही तोपर्यंत डिझाईन चेंज करायला काहीच प्रॉब्लेम नाही. पण बऱ्याच वेळेस काय होतं की तुम्ही डबल डबल चेंज करता, आपल्याला वाटतं म्हणजे नाही का गेल्या वेळेस एक डिझाईन सांगितली होती त्यांनी, आता ती चेंज करून दुसरी टाकायला सांगताय, गेल्या वेळेस असं सांगितलं होतं, आता मी तेच लिहून घेतलं होतं, आता त्यांनी डिझाईन चेंज करायला सांगितली. म्हणजे फक्त लिहून घेतलंय ना आपण, त्यांना ते ट्राय करायचंय, वापरायचंय, घालायचंय, त्यांनी साडीला पैसे दिलेत, आपल्याला शिलाई द्यायची. मग असे बरेच प्रॉब्लेम असतात. फक्त आपल्याला चेंज करायचंय, जे त्यांनी सांगितली होती पहिले डिझाईन ती चेंज करायची. ते काही नाही की ब्लाऊज शिवल्यानंतर दुसरी डिझाईन टाकून द्या, हे चुकीचं आहे. पण ब्लाऊज कटिंगच्या अगोदर जर त्यांना ब्लाऊज डिझाईन चेंज करायची असेल तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम नसायला पाहिजे, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे. आता तिसरी गोष्ट म्हणली तर म्हणजे ब्लाऊजमधलीच आहे, ब्लाऊजचे प्रकार समजा तुम्ही. आता बऱ्याच मैत्रिणींना स्लीवलेस म्हणजे काही कळत नाही आणि खेड्यात तर नाहीच कळत. म्हणजे त्यांना सांगा तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज कशाला म्हणतात, नवीन डिझाईन निघली रिफिल स्लीव्ज. आता त्यांना आपण सांगितलं रिफिल स्लीव्ज करायची का तुम्हाला, तर त्यांना नाही कळणार रिफिल स्लीव्ज कशाला म्हणतात, कन्फ्यूज होणार. तुम्ही त्यांना सांगा की रिफिल स्लीव्ज ही आहे, किंवा शिवलेला ब्लाऊज असेल तर दाखवा, ते अवेलेबल नसेल तर तुम्ही फोटोमध्ये दाखवा की रिफिल स्लीव्ज ह्याला म्हणते, ती डिझाईन अशी असते. पण आपण डायरेक्ट काय सांगतो त्यांना पॅच वर्क डिझाईन शिवायची का, तर पॅच वर्क म्हणल्यानंतर सुद्धा काहींना कळत नाही, त्यांची चुकी नसते. आता आपण बऱ्याच प्रकारचे ब्लाऊज पाहिलेले असतात, त्याच्यामुळे आपल्या लक्षात राहतं. आणि एक गोष्ट विचार केला तर कामच आहे ते आपलं, म्हणजे लक्षात ठेवणं, पण कस्टमरला नसतं माहिती. आणि त्यांना विचारा तुम्ही अगोदर, कारण का तशाच प्रकारची डिझाईन त्यांच्याकडे शिवलेली असू शकते, फक्त नावात प्रॉब्लेम होऊ शकतो. आता बोटनेक म्हणलं तर त्यांच्याकडे पहिलं ब्लाऊज असू शकतं, त्या शिवल्यानंतर जर म्हणल्या माझ्याकडे हे आहे, तुम्ही अगोदर फोटो दाखवायला पाहिजे होता, आपण नाराज त्या पण नाराज.
मग शिवायच्या अगोदर दाखवा आणि त्यांना इतका विश्वास द्या की तुमचं ब्लाऊज आमच्यापाशी आल्यावर खराब होणारच नाही. म्हणजे त्यांना ब्लाऊज टाकायच्या अगोदर, नंतर दुसऱ्या वेळेस यायच्या अगोदर विचार करायची गरज नाही लागली पाहिजे, मी ब्लाऊज घेऊन टाकू का, नेऊन टाकू त्यांच्याकडे का नको टाकू, अशा प्रकारचं. आणि चौथी गोष्ट म्हणलं तर चूक झाली आपल्याकडून तर मान्य करायला शिका. चूक झाली तर म्हणजे ब्लाऊज बिघडला तर असं नाही आहे की कुणाकडूनच ब्लाऊज एकदाही बिघडलं नाही आहे. मला माहिती आहे एकही टेलरिन अशी नसणार आहे की तिच्याकडून एकदाही ब्लाऊज बिघडलं नाही आहे. मग आपली चूक आहे ना तर मान्य करायला शिकायचं. जर आपल्याला खरंच वाटतंय मनातून की त्यांचं ब्लाऊज बिघडलंय, बरोबर नाही आहे बसत, तर त्यांना सांगा ठीक आहे ठेवून जा, मी 2 दिवसात दुरुस्त करून देते. कितपर्यंत बिघडलंय ब्लाऊज, दुरुस्त करायसारखं आहे का, त्यांना विश्वासात घेऊन सांगा ठीक आहे माझ्याकडून काही चुकी झाली, दुसऱ्या वेळेस मी नाही होऊ देणार, मी नीट करून देते. आपण उलट करतो. हां, तर मैत्रिणींनो कस्टमर आलता एक, लक्षात नाही राहिला आता आपला विषय कुठं चालू होता, पण ठीक आहे आपलं चाललेलं होतं कस्टमरला समजून घ्यायचं. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, त्यांना जी त्यांनी अगोदर डिझाईन सांगितलेली असते ना ती नंतर आवडत नाही. म्हणजे तर त्यांनी नवीन कुठल्या तरी वेगळ्या साडीला ब्लाऊज डिझाईन पाहिलेली असते आणि त्यांची साडी असते वेगळी, मग ती नंतर डिझाईन तयार झाली किंवा त्यांना आवडत नाही किंवा कपडा प्रतिसाद देत नाही, ते कपडा त्या डिझाईनला छान वाटत नाही, मग त्यांना नाही आवडत तर विचारतात आपल्याला तुम्हाला काय ह्याच्यात चेंज करता येईल का किंवा थोडंसं काही वेगळं करता येईल का, तर मला नाही आवडते. मग आपल्याला आपण काय करतो, डायरेक्ट वसकतो त्यांना, तुम्ही सांगितलं होतं शिवायचं, आता मग काय बदलणार नाही, मी नाही देणार बदलून, नाही काही करता येत ना. आपण हे त्यांना म्हणजे साध्या सरळ भाषेत सांगू शकतो किंवा नाही दुरुस्त नाही करता येते, आता तुम्ही अगोदर सांगितलं होतं त्याला आपण खूप कटिंग केलेली आहे, आता गळा चेंज नाही करता येणार, जरी जमत असेल तर थोडीफार चेंज करून देऊ शकतो, एखादं फुल बसवायचं किंवा बटन वगैरे बसवायचं, नंतर फ्रिल असेल तर फ्रिलवर लेस वगैरे लावायची. मग आपण असा विचार करू शकतो किंवा त्यांना विचार करून सांगू शकतो नाही का, म्हणजे त्यांना ठीक आहे बरं वाटेल की आपण अगोदर सांगून सुद्धा त्या चेंज करायला तयार आहेत पण नाही जमत आहे, जर जमत असलं तर त्या चेंज करून. आता तुम्ही सुद्धा ब्लाऊजला 1 ते 1.5-2 तास घातलेले असतात, त्यांनी साडी आणलेली असते, शिलाई देणार आपल्याला, मग नंतर त्यांना ब्लाऊज नाहीच घालू वाटलं फक्त आपल्या आणखीन 10-15 मिनिट देण्यामुळे, तर चांगली गोष्ट नाही आहे ती. त्यांना समजून सांगणं आपलं काम आहे. आणि जर आपल्याला वाटलं म्हणजे ते कस्टमरवर डिपेंड आहे की पुढचं बाई ऐकून घेतील का नाही, त्यांचा स्वभाव कसा आहे. चला नमस्कार मैत्रिणींनो, पुढचं बोलूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर स्क्रीनवर डबल टॅप करा. तर चला मग बाय.